जय शिवराय मित्रांनो, खरीप हंगाम 2025 याच्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्या आधारावर राज्य शासनाच्या माध्यमातून ativrasti anudan असेल किंवा खरीपचं जे काही अनुदान असेल तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहे. परंतु जो काही खरीपचा pik vima असेल तर तो अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर त्या खरीपच्या पीक विम्याच्या बाबत काही महत्त्वाचा असा अपडेट आहे, हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खरीपचा जो काही pik vima आहे तर तो अंतिम आणेवारीची जी काही पैसेवारी असते तर त्याच्या आधारावर हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातो. आता याच्यामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा खरीपचा pik vima watap कधी केला जाणार आहे आणि याच्यामध्ये काही जिल्ह्यांचा अपडेट आहे तर त्या जिल्ह्यांची जी काही अंतिम आणेवारी आहे तर ती 50 पैसेपेक्षा कमी करण्यात आली आहे आणि ज्या तालुक्यांचे, जिल्ह्यांचे, गावांची अंतिम आणेवारी ही 50 पैसे कमी असते तर त्या शेतकऱ्यांना तेथील सवलती लागू करण्यात येतात आणि त्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये आपण हिंगोली जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, तसेच नांदेड जिल्हा असेल, या तिन्ही जिल्ह्याची जी काही अंतिम आणेवारी आहे तर त्या अंतिम आणेवारीचा अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही उर्वरित जिल्हे आहेत, उर्वरित तालुके आहेत त्यांची सुद्धा माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण एक आता परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्हा या तीन जिल्ह्यामधील नेमके कोणकोणत्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये आता परभणी जिल्हा बघूयात. परभणी जिल्ह्यामधील परभणी तालुक्यातील एकूण 128 गावांची अंतिम आणेवारी ही 35 पैसे काढण्यात आलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची, ज्या गावांची अंतिम आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी असते, काढलेली असते, जाहीर झालेली असते तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. आणि 15 जानेवारीपासून हे जे काही शेतकरी आहेत ज्या गावांची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्यामधील एकूण 169 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी 41.33 पैसे काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सेलू तालुका, सेलू तालुक्यामधील 95 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी ही 46.33 पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर मानवत तालुका, मानवत तालुक्यामधील एकूण 54 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी 45.20 पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर पाथरी तालुका, पाथरी तालुक्यामधील एकूण 56 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी ही 34 पॉईंट एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर सोनपेठ तालुका येथील एकूण 52 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी 40.46 पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर गंगाखेड तालुक्यामधील एकूण 105 गावांची अंतिम आणेवारी ही 42 पॉईंट एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर पालम तालुक्यातील एकूण 82 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी ही 42 पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर पूर्णा तालुका, पूर्णा तालुक्यामधील एकूण 94 गाव आहेत आणि त्या गावांची अंतिम आणेवारी 44.48 पैसे एवढी करण्यात आली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना दिलासा म्हणून यांची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी करण्यात आली आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जानेवारीपासून खरीपचा pik vima हा चालू केला जाणार आहे. हे झालं परभणी जिल्ह्याचा अपडेट. आता पुढचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामधील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची सर्व गावांची अंतिम आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी करण्यात आली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलंच असाल तर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या सर्व शेतकऱ्यांना दिलासा म्हणून यांची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा काढून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जानेवारीपासून या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामधील हिंगोली तालुक्यामधील एकूण 152 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी 44.06 एवढी करण्यात आली आहे. त्याच्यानंतर वसमत तालुक्यातील 148 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी 39.87 पैसे अर्थातच अल्प आकार दिली आहे. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांना मला मोठ्यामध्ये या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. कळमनुरी तालुक्यामधील 151 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी ही 48 पैसे काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर औंढा तालुका, औंढा तालुक्यामधील 122 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी 45 पॉईंट पैसे एवढी काढण्यात आली आहे. त्यानंतर सेनगाव तालुक्यामधील 133 गाव आहेत आणि त्यांची अंतिम आणेवारी ही 45.47 पैसे एवढी काढण्यात आली आहे. हे झालं एकंदरीत हिंगोली जिल्ह्याचा अपडेट. आता पुढचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामधील सुद्धा मोठ्या प्रमाणामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे आणि या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी सुद्धा ही 50 पैशापेक्षा काढण्यात आली आहे. म्हणजे या सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. आता नांदेड जिल्ह्यामधील पहिलं म्हणजे नांदेड तालुका, नांदेड तालुक्याची अंतिम आणेवारी ही 32 पैसे काढण्यात आली आहे. त्याच्यानंतर अर्धापूर तालुक्याची 37 पैसे, कंधार तालुक्याची 32 पैसे, लोहा तालुक्याची 32 पैसे, भोकर तालुक्याची 32.86 पैसे, मुदखेड तालुक्यामधील शेतकऱ्यांचे 32.33 पैसे, तसेच हदगाव तालुक्यामधील 34 पैसे अंतिम आणेवारी काढण्यात आली आहे. त्यानंतर हिमायतनगरमधील 37 पैसे, किनवटमधील शेतकऱ्यांना 37 पैसे, त्याच्यानंतर माहूरमधील 37, बिलोलीमधील 35, त्याच्यानंतर नायगावमधील 32, धर्माबादमधील 31 आणि देगलूरमधील 36 असं एकंदरीत पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यामधील एकूण 16 तालुके आहेत आणि 16 तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही 50 पेक्षा कमी करण्यात आली आहे. म्हणजे या सर्व शेतकऱ्यांना मोठी खूशखबर आहे, कारण की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जानेवारीपासून या खरीपच्या पीक विम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं एकंदरीत परभणी, नांदेड व हिंगोली जिल्ह्याचा अपडेट, जे की याच्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांची अंतिम आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी करण्यात आली आहे हे आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही उर्वरित जिल्हे असतील तर त्या सर्व जिल्ह्यांचा अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर तुम्हाला खरीपचा pik vima येणार आहे का नाही, तुम्ही पात्र आहेत का नाही याची सुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.